न्हावी या गावातील फ्रूटसेल सोसायटीच्या सभागृहात रविवारी एका कार्यक्रमाचे आयोजन करीत बांधकाम कामगार नोंदणी करण्यात आली. नोंदणी केल्यानंतर या बांधकाम कामगारांना या ठिकाणी भांडे वाटप केले जाणार आहे. राज्य सरकारकडून या भांड्यांचं वितरण या ठिकाणी केले जाणार आहे. तेव्हा रविवारी भारतीय जनता पार्टीचे जिल्हा उपाध्यक्ष तथा मधुकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन शरददादा महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत या कार्यक्रमाला शुभारंभ झाला. तर हा नाव नोंदणीचा कार्यक्रम रविवार दिनांक 1 जून रोजी दुपारी 3:30 वाजता संपन्न झाला.
जी हाँ, मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, जो है yawal शहर का मॉडर्न और अनोखा स्कूल। आधुनिक तरीके से खेल खेल में आपके बच्चों को एजुकेट करने वाला और बेहतर भविष्य के लिए तैयार करने वाला इंग्लिश मीडियम स्कूल, जहां हमारे क्वालिफाइड टीचर्स खेल खेल में आपके बच्चों को देते हैं कंप्लीट एजुकेशन। साथ ही एक्टिविटी बेस्ड लर्निंग, जैसे dance activities, sports activities, group discussions, motivational speeches और अन्य कई प्रकार की प्लेइंग एक्टिविटीज द्वारा होता है आपके बच्चे का संपूर्ण विकास, यानी पढ़ाई भी, खेल भी और पर्सनालिटी डेवलपमेंट भी। साथ ही अन्य कई विशेषताएं, जैसे smart classes, highly qualified teacher staff, computer education, बच्चे के सुरक्षित आने जाने के लिए एक्सलेंट ट्रांसपोर्ट फैसिलिटीज, शारीरिक विकास के लिए विशाल मैदान, बच्चों में स्टेज जरिंग बढ़ाना, सभी प्रकार के indoor outdoor games, pure RO drinking water, English बोलने पर विशेष ध्यान, कमजोर छात्र के लिए विशेष व्यवस्था, छोटे छोटे बच्चों की देखभाल के लिए केयर टेकर। हम ख्याल रखते हैं बच्चों की पढ़ाई, खेल और रुचि में उचित संतुलन बनाए रखने का। इतनी सुविधाएं, इतना समर्पण और कहाँ? तो अपने बच्चे के उज्जवल भविष्य के लिए आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल में। एडमिशन के लिए कांटेक्ट करें 8329565960, 9970280193 या फिर विजिट करें हमारा campus, Modern English Medium School, Yawal, New Vyasnagar, behind petrol pump, Faizpur Road, Yawal. लेकिन जल्दी करें, सीट्स आर लिमिटेड. आज ही एडमिशन कराएं मॉडर्न इंग्लिश मीडियम स्कूल, yawal, जहां हर विद्यार्थी है खास। एक ऐसी जगह जहां सीखने को मिलता है हर दिन कुछ नया, कुछ creative. Modern English Medium School yawal में आपको मिलता है शिक्षा, संस्कार और अनुशासन का अनोखा संगम, जो आपके बच्चों को तैयार करता है बेहतरीन जीवन के लिए। Thank you.
न्हावी या गावात फ्रुटसेलच्या सभागृहात भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या कार्यक्रमात राज्य सरकारकडून बांधकाम कामगारांना दिल्या जाणाऱ्या भांड्यांच्या संदर्भात नाव नोंदणी सुरू होती. आमदार अमोल जावळे यांच्या मार्गदर्शनाखाली मारुड, बोरखेडा, न्हावी येथील बांधकाम कामगारांचे भांडे वाटपाकरता नाव नोंदवण्यात आले. या कार्यक्रमात मधुकर सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन तथा जिल्हा भाजपा उपाध्यक्ष शरददादा महाजन, भाजप मंडळ अध्यक्ष उमेश बेंडाळे, नितीन चौधरी, सरपंचसह उपसरपंच नदीम पिंजारी सह आदींची उपस्थिती होती.
या ठिकाणी बांधकाम कामगार महिला पुरुषांसाठी भांडे वाटपाचं नोंदणी.
मोठ्या उत्साहात या ठिकाणी नाव नोंदणीकरिता बांधकाम मजुरांची देखील उपस्थिती होती.
yawal नगर परिषद संचलित PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal.
इसवी सन 1884 पासून सेवेत असलेलं yawal शहरातील एकमेव शासकीय विद्यालय.
इयत्ता पाचवी ते दहावी सेमी व मराठी माध्यम आणि इयत्ता 11वी ते 12वी कला, वाणिज्य व विज्ञान याकरिता आपल्या पाल्याच्या सर्वांगीण विकासासाठी व उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश घ्या व निश्चिंत व्हा.
आमच्या विद्यालयाचे वैशिष्ट्ये: इयत्ता पाचवी ते इयत्ता दहावी कोणतीही प्रवेश फी नाही. सर्व विद्यार्थ्यांना शासकीय लाभ, अनुभवी व तज्ज्ञ शिक्षकवृंद,
सुसज्ज अशी प्रयोगशाळा, ई लर्निंग अध्ययन व अध्यापन, ग्रंथालय,
स्मार्ट रूम व स्वच्छ सुंदर परिसर, क्रीडांगण सोबत खेळाचे साहित्य, कलादालन कक्ष.
इयत्ता पाचवी ते इयत्ता आठवी यासाठी विद्यार्थ्यांना शालेय मोफत आहार व शालेय पोषण आहार. इयत्ता पाचवी ते 12वी शासकीय स्कॉलरशिप योजनेचा लाभ.
विद्यार्थी व विद्यार्थिनी यांच्या सुरक्षिततेसाठी संपूर्ण शालेय परिसरामध्ये सुसज्ज CCTV यंत्रणा, PM Shri योजनेअंतर्गत परसबाग, अद्ययावत स्वच्छतागृहे, Doctor APJ Abdul Kalam Science and Technology विभाग, इयत्ता नववी पासून ऑटोमोबाईल अँड मल्टीस्किल प्रशिक्षण व त्यासाठी तज्ज्ञ शिक्षकवृंद.
इयत्ता दहावी, इयत्ता 12वी नवोदय स्कॉलरशिप, एलिमेंटरी, इंटरमिजिएट, चित्रकला ग्रेड परीक्षा व NMMS या सर्व परीक्षांचे उत्कृष्ट निकालाची परंपरा असलेलं yawal शहरातील एकमेव विद्यालय. यासोबत yawal तालुक्यातील PM Shri योजनेअंतर्गत निवड झालेले माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय म्हणजेच इंटरनॅशनल धर्तीवर विद्यालयात उच्च दर्जाचे शिक्षणासह भौतिक सुविधा उपलब्ध करून देणारं. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रवेश निश्चित करा.
संपर्क: मुख्याध्यापक व कार्यालय, PM Shri Sane Guruji माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय, yawal, जिल्हा जळगाव. फोन क्रमांक 02585261247.
अरे बाप रे, इनका नंबर पहले. अरे तुम्हारा आ रहा नहीं हो.
बॅनर येतोय ना नितीन भाऊ? येतोय बॅनर.
चला चला अश्विनीताई. प्रतिभा कोळी या बसा.
सर, एकूण किती नोंदणी झाली आतापर्यंत? गाव किती?
243.
ओके, चालेल, बोला.
या ठिकाणी बांधकाम कामगार महिला पुरुषांसाठी भांडे वाटपाचं नोंदणी या ठिकाणी होत आहे आणि खूप चांगला असा प्रतिसाद या ठिकाणी न्हावी, मारुळ आणि बोरखडा या गावामधून या ठिकाणी मिळालेला आहे. खऱ्या अर्थानं जे गरजू कामगार आहेत त्यांना शासनाच्या माध्यमातून या अशा प्रकारच्या योजना या ठिकाणी एक आधार म्हणून ठरलेल्या आहेत आणि म्हणून जास्तीत जास्त जे काही कामगार बंधू असतील, भगिनी असतील, त्यांनी या योजनेचा या ठिकाणी लाभ घेतला पाहिजे. यामध्ये प्रामुख्याने आपल्या विभागाचे आमदार माननीय अमोलदादा जावळे यांचे सुद्धा विशेष प्रयत्न या ठिकाणी राहिलेले आहेत. त्याचप्रमाणे आपले न्हावी faijpur मंडळाचे प्रमुख या ठिकाणी उमेशभाऊ बेंडाळे, नितीन चौधरी सर, त्याचप्रमाणे प्रवीण वारके, आपल्या गावचे उपसरपंच चेतन इंगळे आणि सर्व रवी तायडे मेंबर, ह्या सर्व कार्यकर्त्यांचे सुद्धा या ठिकाणी अनमोल सहकार्य या ठिकाणी या कामगार बंधूंसाठी होत आहे आणि जास्तीत जास्त जे काही कामगार या ठिकाणी राहिले असतील त्यांनी सुद्धा ही नोंदणी लवकरात लवकर करावी अशी विनंती या ठिकाणी मी करतो.
धन्यवाद.
उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी ट्रिप प्लॅन करताय तर मग जा गोवा. Jimrah Tour and Travels. Hotel बुकिंगपासून तर आपल्या बजेटनुसार हॉटेल, अपार्टमेंट, खाजगी पूल, पार्किंग प्लेसह villa booking, taxi cab booking, bike booking, dinner cruise, Dudhsagar धबधबा, वॉटर स्पोर्ट्स, आयलँड बुकिंग, सर्व प्रकारच्या ॲक्टिव्हिटीज गोवामध्ये जर आपल्याला या सुट्ट्यांमध्ये उपभोगायच्या आहेत तर भेटा Jimrah Tours and Travels, Javed Alam या क्रमांकावर संपर्क साधा आणि आपल्या बजेटमध्ये आपल्या घरातून निघतानाच सर्व काही बुकिंग करा आणि एन्जॉय करा गोवा.